आई होणं ही महिलांच्या जीवनातील सुंदर अनुभव असतो. कुटुंबातील महिला गरोदर असेल तर संपूर्ण कुटुंब तिचं गोड कौतुक करत असतं. पण बाळापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याने लाडक्या गायीचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम धूमधडाक्यात साजरा केला. या अनोख्या डोहाळ जेवणाची पंचक्रोशीत चर्चा आहे. गायीला आपण गोमाता म्हणतो, त्याच गायीचे चक्क डोहाळे जेवणाचा अनोखा सोहळा बाळापूर तालुक्यातील सागद येथील एका शेतकऱ्याने केलाय. या निमित्ताने सागद येथील एक हौशी शेतकरी दिलीप मधुकर ठाकूर यांनी चक्क आपल्या लाडक्या गायीच्या डोहाळ जेवणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रसंगी त्यांनी सर्व पाहुणे मंडळींना निमंत्रण पाठवले. तसेच गावातील सर्व महिलांना घराच्या पटांगणात बोलावून डोहाळे जेवणाचा मोठा जंगी कार्यक्रम करण्यात आला. MCN news मराठीकरिता लुकमान शहा, निंबा.
झाला चालू.
नमस्कार मंडळी, मी दिलीप मधुकर ठाकूर, राहणार सागद. आज आमच्या मुन्नीचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. हे गाय आमची गाय नाही, हा आमच्या घरचा एक मेंबर आहे. आमच्या गाईवर आमचं खूप प्रेम आहे. घरात माय आणि गोठ्यात गाय. मला जनतेला हाच संदेश द्यायचा आहे की प्राण्यांवर जीव करा, प्रेम, जीवापाड प्रेम करा. हे आमची मुन्नी, तिचा आज आम्ही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम संपन्न केला.